भावांनो, जर तुम्ही आदमापूरला गेला असाल किंवा जाणार असाल तर ह्या देवस्थानांना नक्की भेट द्या. तर चला पाहू ती देवस्थानं. तर सद्गुरू बाळूमामांच्या मंदिरापासून तेरा किलोमीटर अंतरावर स सद्गुरू मुळे महाराजांचं मंदिर आहे. भरपूर लोक गेल्यावर तिथं जात नाहीत, पण भरपूर प्रत्येकाने तिथे गेलं पाहिजे की कारण की ते सद्गुरू बाळूमामांचे गुरु होते. दुसरं देवस्थान आहे भावांनो की सद्गुरू बाळूमामांच्या मंदिरापासून एक वीस किलोमीटर अंतरावर मेतके गाव आहे. त्या मेतके गावात श्री हलसिद्धनाथ बाळूमामा मंदिर आहे. तिथे सद्गुरू बाळूमामांनी रवलेला खांब आहे. तर ह्याही देवस्थानाला तुम्ही नक्की भेट द्या. तिसरं देवस्थान आहे सद्गुरू बाळूमामांच्या मंदिरापासून जवळजवळ पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर श्री हलसिद्धनाथांचं मंदिर. हलसिद्धनाथ हे सद्गुरू बाळूमामा यांचे दैवत होते, सद्गुरू बाळूमामांचे आजोळचे दैवत होते. त्यामुळे ह्याही देवस्थानाला तुम्ही नक्की भेट द्या. चौथं देवस्थान आहे भावांनो श्री पट्टणकोडोली येथे श्री विठ्ठल बिरदेवाचं मंदिर. ते कागलच्या पुढं आहे. तर हे देवस्थान जवळजवळ सद्गुरू बाळूमामांच्या मंदिरापासून एक चव्वेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. तर जर तुम्ही गेला असाल, तुमच्याकडे वेळ असाल तर ह्या देवस्थानाला तुम्ही नक्की भेट द्या. तर ह्या ह्यातल्या कोणत्या कोणत्या देवस्थानाला तुम्ही भेट दिली आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय बाळूमामा लिहायला विसरू नका. जय बाळूमामा.